मी अरुण घोडके, Shivchintan. शिवछत्रपतींच्या कालखंडामध्ये मराठी मुलखामध्ये अनेक साधुसंत होऊन गेले. महाराजांचा साधुसंतांवरती नितांत श्रद्धा होती. त्यामध्ये मावळ खोऱ्यातील संत तुकाराम महाराज, संत रामदास स्वामी, चिंचवडमधील मोरया गोसावी, चाकणमधील सिद्धेश्वर भट, महाबळेश्वरमधील गोपाळ भट्ट, वाईमधील महंत केवल भारती, मौजे मुदगलमधील महापुरुष देवभारती, रत्नागिरीमधील गोसावी स्वामी, तंजावरमधील सीताराम वाजपेयी, कुंभ कोकणमधील पुरुषोत्तम भट्ट धर्माधिकारी, जलनापूरमधील तानपाठक नाकील, श्रीधर बापट, केशव भट्ट पंडित, केळशीमधील याकूत बाबा असे काही महाराजांचे अनेक साधू संतांना महाराजांनी दान दिलेली जमिनी, वर्षासन ही अस्सल कागदपत्रामधून सापडतात. इसवी सन 1676मध्ये महाराजांनी रामदास स्वामींना परळी किल्ल्यावर कायमचे वास्तव्य करावे अशी विनंती केली. त्याचबरोबर ते गडावरती आल्यास हर खबर घेणे अशा सूचना 8 ऑगस्ट इसवी सन 1676च्या एका पत्रामध्ये सापडते. तुकाराम महाराजांनाही आणि त्यांच्या मुलालाही वर्षासन दिल्याची नोंद अस्सल कागदपत्रामध्ये सापडते. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.